हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या अजून एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ पण तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा, कारण तुम्हाला थोडा तरी कुठेतरी एक मोटिवेशन देऊन जाणाराच व्हिडिओ आहे. माझ्या ज्या कोणी ताई असतील शिवणाऱ्या, त्यांच्याकडे आता भरपूर काम सुरू झालेलं असेल. माझ्याकडेही तसंच आहे. आता लगन सराई सुरू होते म्हणल्यावर परत काम चालूच झालेलं आहे सगळ्यांचं. मग आपल्या बायकांचं पण तसं असतं, घरामध्ये आपण दररोज रात्री झोपताना उद्याची प्लॅनिंग करूनच झोपतो की आपल्याला उद्या उठल्यावर हे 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 सगळं कामं करायचे आहेत म्हणून. तर माझंही तसंच होतं. मी रात्रीचं सगळं आवरून मग नंतर झोपले की मला उद्या हे हे काम शिवायचं आहे, यांना हे द्यायचं आहे, स्वयंपाकात हे बनवायचं आहे, असे सगळी प्लॅनिंग करूनच ठेवलेली असते. आणि मग लवकर सकाळी उठून सगळी घरातली लवकर लवकर कामं आवरून आणि मग मी बसायचं. आता शिवायला बसले होते की <laughs> असं माझ्यासोबतच होतं का तुमच्यासोबत असं होतं की ना आपल्याकडे येतात कस्टमर येतात, त्यांचं सगळं काम मापं वगैरे सगळं चालतं ते. मग त्याच्यानंतर ना काही असे असतात ना की मग त्यांना बोलायला किंवा त्यांना सांगायला कोणी नसतं. मग त्यांचे काही प्रॉब्लेम्स म्हणा, त्यांचं काहीतरी सांगत आपल्याला सांगायला ते सुरू करतात. मग आपण ना, मला तर असं वाटतं अशा जे कोणी असतील ना, जे त्यांचे प्रॉब्लेम्स आपल्याकडे घेऊन येऊन आपल्याला सांगून आपलं मोटिवेशन कमी करतात किंवा आपली एनर्जी, काम करण्याची ऊर्जा जी असते ती अशा लोकांमुळे कमी होते. मग आपला इंटरेस्टच जातो कामावरून. त्याच्यासाठी असे कोणी जर कस्टमर आपल्याकडे आले ना, तर त्यांना काही ना काही एक बहाणा सांगून, काहीतरी सांगून त्यांना पाठवायचंच बघायचं, कारण मग आपल्या कामावरचा फोकस पूर्ण जातो. असे बरेच जण असतात. असतं ना की लोकांचं ऐकून आपल्याला काही फायदा नाही, उलटं आपलंच डोकं खराब होतं. तर त्याच्यामुळे ना अशा लोकांपासून नेहमी दूरच राहायचं. आपला म्हणतात ना, ज्याचे जशी संगत असते तसंच माणूस घडत असतं. तर नेहमी ना चांगल्या माणसांची संगत धरायची, जे काहीतरी करायचं, काहीतरी पुढे पडायचं, काहीतरी जीवनात पुढे जायचं असं बोलणारे असतील किंवा आपल्या चांगलं आपल्या हिताचं जे बोलणारे असतील त्यांच्यासोबतच आपण बोलणं, बसणं, उठणं असायचं, नेहमी ठेवायचं. का जे आपल्याला फक्त त्यांचे रडगाणे त्यांचे सगळं सांगतायत आणि नेहमी ह्याचं त्याचं बोलत बसतायत, आपलं डोकं खराब करतायत ना, त्यांच्यापासून चार हात दूरच राहायचं मग असं मला वाटतंय. आणि ना असं बरेच जणांसोबत होत असेल, तर असं माझ्यासोबत पण आज झालेलं होतं, म्हणून मी थोडंसं तुमच्याशी शेअर केलं. तर आपण काम करणाऱ्यांना ना नेहमी मोटिवेशनची गरज असते, नेहमी उत्साहाची, एनर्जीची गरज असते. मग असं काहीतरी कोणी येऊन बोलून गेलं ना की आपलं एक तासात व्हायचं काम 2 तासाला जातं मग. त्याच्यामुळे मला हा अनुभव चांगलाच आलेला आहे. काहीतरी एक वाईट गोष्ट ना आपल्या डोक्यात बसली की मग ती एक दिवस तरी जातच नाही, तेच तोच तोच विचार करत आपण बसतो. त्याच्यामुळे ना नेहमी आपल्या कामाचं, आपल्या घराचं, आपल्या फॅमिलीचा आणि आपण कसं पुढे पडू ह्याचाच नेहमी विचार करा. आणि असेच व्हिडिओज पण तुम्ही बघा, ज्याच्यावरून तुम्हाला काही ना काहीतरी शिकण्याचं भेटेल, काहीतरी मोटिवेशनचं भेटेल. तर असं माझं आज झालेलं आहे. <laughs> तर म्हणलं तुमच्याशी थोडंसं शेअर करू. आणि ना एक ताईची मला अशी कमेंट होती की मी त्या 62 वर्षाच्या आहेत आणि ना त्यांना खूप छान असं डिझायनर ब्लाऊज, लेहेंगे वगैरे सगळं बनवता येतं, परंतु त्यांना यूट्यूब करता येत नाही म्हणून त्या मागे आहेत. तर मला ना त्यांची कमेंट वाचली मी, परंतु मी त्यांना हेच सांगेन, तुम्ही मागे नाही आहे. ह्या वयात इतकं सारं करताय, इतकं छान स्टिचिंग करताय ना, तर तुम्ही सगळ्यापेक्षा पुढे आहात. यूट्यूबचं काय नाही, खूप सोपं आहे. तुम्हाला यूट्यूब करायचा असेल आणि घरातल्यांचं काही ऑब्जेक्शन नसेल तर तुम्ही नक्कीच यूट्यूबमध्ये या आणि आपलं काम जर चांगलं असेल तर तुम्ही नक्कीच पुढे जाल. आणि मला वाटतंय तुमच्यासारख्यांना बघूनच कोणाला सगळ्यांना मोटिवेशन भेटतं.